मी नितीन जगदाळे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे.
कोरेगाव.
जरांगे दादा जर मुख्यमंत्री जर झाले तर चालेल का?
अहो, झाले का, आम्ही त्यांना मुख्यमंत्रीच करणार आहोत.
नक्की?
हो हो, 100% दादा. आणि इथनं पुढचं जे सरकार येईल ते मनोजदादांचंच सरकार येणार, कारण ह्या सरकारने त्याची गांभीर्याने दखल घ्यावीच लागेल आणि त्यांनी आता त्या भ्रमात राहूच नाही, कारण इतक्यापर्यंत जर दादांना आमच्या जर ताणलं असेल, दादांना ताणलं आहे, जार ताक संपूर्ण समाजाला ताणलं आहे, तर ह्याची शिक्षा त्यांना ही द्यावीच लागेल. आणि इथून पुढचं सरकार हे मनोज दादांचंच असणार हे निश्चित. आणि इथून आत्ता तुम्हाला सांगतो, हा मराठा समाज आत्तापर्यंत अण्णा अण्णा पाटलांनी सुद्धा, अण्णासाहेब पाटलांनी सुद्धा जे आत्महत्या केली ती फार मोठी चूक होती, त्यांचा बळी गेला. आता इथनं पुढं मराठा समाज हा बळी देणार नाही तर बळी घेणार आहे, हे लक्षात घ्यावं आणि त्या पद्धतीनं सरकारनं कार्यवाही करावी. आणि इथून पुढं हे जे पुढचं येणारे सरकार आहे हे मनोजदादांचंच सरकार असणार आहे, हे तुम्हाला आम्ही आत्ता ठामपणे सांगतो. आणि आम्ही इथून आरक्षण घेतल्याशिवाय हालत नाही. मनोजदादा हाच पक्ष, मनोजदादा हे सरकार, मनोजदादा हाच समाज.
हो.
100% तुमचा
चालतील. चालतील.
मनोजदादाच पाहिजेत. इथून पुढं जर जर व्यवस्थित सगळं काय चालवायचं असेल तर मनोजदादाच पाहिजेत. आणि दादांना सुद्धा आता आम्ही आव्हान करतो, दादांपर्यंत आम्ही पोचू शकत नाही, पण तुमच्या माध्यमातून एक दादांपर्यंत संदेश जावा की दादा, आता आपल्याला खाली बसून चालणार नाही. जर आपले प्रश्न सोडवायचे असतील तर ह्या गेंड्याच्या कातडीचे जे पुढारी आहेत ह्यांना जर बाजूला करून जर बाजूला करावं लागेल आणि त्यांना करायचं असेल तर दादा, आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्याला सरकारमध्ये जावं लागेल, कुठल्याही मार्गाने जावं लागेल. तुम्हाला कशा पद्धतीनं पाहिजे त्या पद्धती तुम्ही नियोजन करा, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहे. आणि सरकारमध्ये गेल्याशिवाय आपल्याला न्याय हा मिळणारच नाही. आणि तुमच्या जीवाची आम्हाला फार मोठी काळजी आहे आणि आम्ही तुमचा जीव जाण्या म्हणजे जीव जाऊन देणार नाही आम्ही तुम्हाला. आणि तुम्ही आम्हाला पाहिजे, आम्हाला बाकी कोणी नको. त्यामुळे दादा, आमची आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की हा आता हे अन्नत्याग प्राणत्याग आता चालणार नाही, आपल्याला सरकारमध्ये जावंच लागेल, त्या दृष्टीनंच पावलं टाका. आता हे झाले, खूप झालं, पुष्कळ झालं. ही माझी तुम्हाला नम्र अगदी हात जोडून विनंती आहे. आणि तुम्ही हे संपूर्ण जनतेला सुद्धा माझी विनंती आहे की दादांच्या पाठीशी ह्या पद्धतीने सगळ्यांनी उभं राहावं, गावोगावी ह्याचा उठाव करावा, आवाज उठवावा आणि ह्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा हे सगळं मेसेज सगळीकडे पोचवावा, ही माझी तुम्हाला कळकळीची नम्रतेची विनंती आहे.
जनतेला पण सांगा.
आणि पुढचं सरकार हे मनोजदादांचंच दिसलं पाहिजे आणि दिसणारच, तरच आपल्याला न्याय मिळणार, अन्यथा नाही, हे निश्चित आहे. कारण हे गेंड्याच्या कातडीचे हे आपली पोटरे आहेत, हे आता सगळे फिनिश करावे लागतील, हे सगळं आपल्याला स्वच्छ करावं लागेल. आणि स्वच्छ करून ही सगळी व्यवस्था ही पुन्हा आपल्याला नव्यानं, आपल्याला नव्या उमेदीनं नवी सकाळ आपल्याला दादांच्या रूपानं उभी करावी लागेल. आणि ह्या सरकारमध्ये आल्याशिवाय आपले प्रश्न मिटणार नाहीत. आणि दादांपर्यंत हा मेसेज तुम्ही पोचवावा ही पुन्हा पुन्हा माझी संपूर्ण माझ्या जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो आणि सर्व समाजाला ही विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात हा आवाज उठवावा आणि गल्ली गल्लीतनं आवाज उठवावा. मनोज दादा हेच मुख्यमंत्री पाहिजेत, तरच हे सगळं शक्य होणार आहे आणि जनता ही निश्चितपणे करेल ह्याचा माझा ठाम विश्वास आहे. आणि हे काम तुम्ही करावं ही माझी नम्रतेची कळकळीची आज एक मराठा योद्धा म्हणून मी एक विनंती करतो. आणि दादांचे प्राण आमच्यासाठी हे फार बहुमूल्य आहेत आणि दादांना आम्ही इतके सहजासहजी जाऊन देणार नाही, हेही सरकारनं लक्षात घ्यावं आणि वेळीच जागं व्हावं. आलेला काळ हा व्यवस्थितपणे हाताळावा. ही जी समाज बांधव आहेत, हे दादा आहेत, हे आपलेच आहेत, हे कोणी परक्याचे नाही, तर त्यांच्या जीवाशी खेळू नका. ही माझी ह्या सरकारला जाहीर आव्हान आहे, म्हणजे एक इशारा आहे. जर का दादाच्या जीवाला काय दगाफटका झाला तर त्याचे अत्यंत दुष्परिणाम, अत्यंत वाईट परिणाम होतील आणि त्याला संपूर्ण कारणीभूत हे तुम्ही संपूर्ण तुमचं सरकार असेल, हे अगदी तुम्ही निक्षून मी तुम्हाला सांगतो. मग त्यातून तुम्ही काय समजा ते समजून घ्या, काय पावलं टाकायची टाका, पण दादांच्या जीवाला कुठंही धोका झाला नाही पाहिजे, ही आमची तुम्हाला इशारा वजा. <clears throat> जाता जाता तुम्हाला एक माझी कळकळीची, एक नम्रतेची विनंती आहे की हे सगळं इथपर्यंत आणलं झाले पण खूप झाले, आता इथून पुढं आता 2 दिवसात काय असेल तो तातडीनं निर्णय घ्यावा आणि हा प्रश्न मिटवून टाकावा आणि दादांच्या जीवाशी खेळू नका. ही एक माझी जाता जाता तुम्हाला विनंती आहे. 2 दिवसात हा प्रश्न मिटलाच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय कार्यवाही करता येईल ती तुम्ही करा. जर एका रात्रीत तुम्ही मुख्यमंत्री बदलू शकत असाल, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं अधिवेशन घेऊ शकत असाल, राज्यपालांना बोलवून जर तुम्ही सगळं काही करू शकत असाल, अध्यादेश काढू शकत असाल, तर एक समाजासाठी एक अध्यादेश काढायला तुम्हाला काय अशक्य आहे? हे अशक्य नसताना तुम्ही काय करत नाही, हा आमचा तुम्हाला जाहीर सवाल आहे. जर तुमच्या आणि हे सगळं सर्व चालले कोणासाठी चालले? हे समाजासाठी. समाज कोण? हे तुम्ही कुणा जीवावर बसलाय? या समाजाच्या जीवावर तुम्ही तिथं बसलेला आहात आणि त्या समाजालाच पाहिजे. हे तुम्हाला नको, कुणाला नको, समाजालाच पाहिजे. समाज सुखी तर तुम्ही सुखी आहे. ही साधी सोपी व्याख्या तुम्हाला समजत नाही, न समजण्यात की तुम्ही अडाणी नाही आणि तुम्हाला सांगण्यात की आम्ही मोठं नाही. तेव्हा तातडीनं तुम्ही हा तातडीनं याच्यावर अंमलबजावणी करावी ही आमची सर्व समाजाच्या वतीनं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. विनंती करण्याची गरज नाही, हे तुम्हाला सांगण्याची सुद्धा गरज नाही, हे तुम्ही स्वतःहून केलं पाहिजे. एवढा समाज जर आज रस्त्यावर येतो तर निश्चितपणे ह्याच्यामागे काहीतरी आहे, हे तुम्हाला समजत नाही. याचा अर्थ असा आहे की तुम्ही दादांच्या जीवाशी खेळताय आणि दादांच्या जीवाशी खेळणं हे तुम्हाला खूप महागात पडेल, हा तुम्हाला इशारा आहे. बस, काय समजा ते समजून घ्या. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही?
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.